संत नामदेव महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त भव्य दिंडी सोहळा. नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी. शिखांचे गुरु ग्रंथ साहिबातले चरित्रकार आणि कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्माची पताका पंजाबपर्यंत नेणारे आद्य प्रचारक, आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून भगवान पांडुरंग यांना डोलायला लावणारे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज रेळेकर यांच्या 674व्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सायखेडा येथे वैकुंठ 108 स्वामी मोहनानंदगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व ह.ब.प. कीर्तन सेवेकरी महादेव महाराज जगताप यांच्या शुभ प्रेरणेने 7 दिवस कीर्तन सोहळा, ज्ञानेश्वरी पारायण, सामुदायिक हरिपाठ आयोजन केले. ज्ञानेश्वरी पारायण सांगितलेल्या लकी ड्रॉद्वारे 5 पैठण्या व 25 ज्ञानेश्वरांचे वाटप करण्यात आले. अशा भरगच्च कार्यक्रमांनी 58 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह गंगा माता मंदिर येथे काल्याचे कीर्तन व महाप्रसादाने संपन्न झाला. संत ज्ञानदेव युवक मंडळ व शिंपी समाज सायखेडा यांनी या नेत्रदीपक अशा अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले होते. नाशिक तेज डिजिटलसाठी सुधीर शिंदे, सायखेडा.